नमस्कार, Varsha's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत कैरीची अशी आंबट गोड तिखट चटणी. उन्हाळ्यामध्ये कैरीचं हे सीझन असतंच आणि ताटाला जर अशी चटणी आसन तोंडी लावायला तर जेवणाची रंगतही आणखी छान वाढते. तर चला पाहूया ती कशी करायची. तर इथं मी साहित्य घेतलेलं ते दाखवते. एक मोठी कैरी घेतलेली आहे, तुम्ही छोट्या दोन घेतल्या तरी चालेल. 2 तुकडे घेतलेले ओल्या नारळाचे, त्याची पाठीमागची साल काढून घेतलेली आहे. 3-4 हिरवी मिरची, चवीपुरतं मीठ, 1 चमचा साखर, अर्धा चमचा जिरे, मूठभर कोथिंबीर आणि 3-4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपण ना कैरीची साल जी वरची काढून घेतलेली आहे, तर आता आपण बारीक आकारात अशी कैरी कट करून घेऊया. त्याच्या आधी जी आपण मधली कुई आहे ना ती कुई काढून घेऊया. तर अशा पद्धतीने मी कैरी कट करून घेतलेली आहे. एक मिक्सरचं जार घेऊया आपण, त्याच्यामध्ये सगळी कैरी टाकून घेऊया आपण. त्याचबरोबर बाकीचे जिन्नस आपण घेतलेले आहे ते जिन्नस ही एक एक करून आपण सगळे इथे ॲड करून घेणार आहोत. ताटाबरोबर तोंडाची चव वाढवणारी ही अशी कैरीची आंबट गोड चटणी तयार होती. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, 5 मिनिटांमध्ये तयार होती. आपण जे सगळे जिन्नस घेतले आहे ते जिन्नस सगळे ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून आपण ही चटणी ना छान प्रकारे अशी त्याची पेस्ट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे बघा, आधी आपण फिरून घेऊया. पाण्याचीच गरज पडलीच तर आपण इथं पाणी टाकणार आहोत. थोडंसं घट्ट वाटते आपल्याला तर आपण थोडंसं पाणी टाकून आता ह्याची पेस्ट करून घेऊया. आपल्याला खूप बारीकही करायचं नाही आहे हे. तर अशा पद्धतीने बघा आपली चटणी इथं तयार झालेली आहे. दिसताना किती सुंदर दिसते आहे, कलरही किती छान आलेला आहे. चटणी आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. चटणीला आपण एक तडका देणार आहोत. तर तडक्या पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. साधारण 1 चमचा इथं तेल आपण गरम केलेलं आहे. त्यात 1 चमचा मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली फुलली की अर्धा चमचा आपण इथं हिंग टाकणार आहोत आणि त्याचबरोबर खूप सारा कढीपत्ता इथं आपण टाकून घेऊया. आपली ही फोडणी तयार झालेली आहे. आता ही फोडणी आपण आता आपल्या चटणीवर टाकून घेऊया.
तर आपली अशी खमंग
फोडणी इथं कैरीला बसलेली आहे बघा. तर आता आपण एकदा आहे ना पूर्ण ही फोडणी केलेली ना मिक्स करून घेऊया, जेणेकरून सगळीकडून त्या चटणीला आपली खमंग फोडणी अशी बसून जाईल. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायलाही मात्र विसरू नका.
तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या varsha'srecipeला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि साईडचं बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपली नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अशी टेम्पटिंग आपली चटणी इथं तयार झालेली आहे. आंबट गोड तिखट चवीची, तो ताटाची शोभा वाढवणारी, त्याचबरोबर तोंडालाही चव आणणारी अशी ही आपली कैरीची चटणी इथे तयार झालेली आहे. कलर बघा, टेक्स्चर बघा तुम्ही, अप्रतिम अशी आपली चटणी इथं तयार झालेली आहे. तर एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आता सध्या उन्हाळ्याचा सीझन आहे, तर एकदा नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.